याला काय या मी तुमच्यासाठी कसलं भारी काहीतरी नवीन चालू केलं का महिला दिनानिमित्त काहीतरी तुला करून द्यायचा प्लॅन केला मी एक. हा एवढं साहित्य आणलंय इकडे, एवढं मोठं बांधून ठेवलंय.
महिला दिनानिमित्त आहे का माझ्या बर्थडे दिनानिमित्त आहे?
कशाचा दिनानिमित्त आहे शिवानी तिथं एक मामापाशी तेव्हा इथं पत्र आणून ठोकल्या जांगला झालं तर इकडे सगळं झालंय काम करत. आता पत्र तेवढं मारायचं येतं. तर आमच्या योगितासाठी एक चांगलं मोठं काम करून द्यायला हिला होय. लई जण म्हणतो ते काहीतरी करा काहीतरी करा काहीतरी करा.
त्याची सुरुवात आहे.
हा त्याची सुरुवात केली आहे.
बांधकाम चालू.
बांधकाम चालू कशात आहे फक्त सांगायचं नाही, फक्त बघत राहा व्हिडिओ, तुम्हाला सगळे व्हिडिओमध्ये कळेल पुढं पुढं होय.
चला आम्ही जातो शाळेत, महिला दिनाचा कार्यक्रम आहे.
कार्यक्रम आहे शिवानी.
चला
हा तर हे बघा आतलं आतलं सगळं झालंय कार्यक्रम एकदम ओके मध्ये. आता फक्त इथं पत्र टाकलं की आपलं आपला कार्यक्रम चालू होतंय. बाकीचा राहिलेला हे सगळं बसवलं एकदम ओके मध्ये. ते जे आपलं राहिलेलं तेवढं राहिलेलं की बसून घेतलंय. पाणी बिणी मारून सिमेंट वगैरे खालचं सगळं ओके करायचं आता, बाकी सगळं झालेलं आहे. तर चला योगिताला मी काहीतरी चांगलं करून द्यायला लागलोय. तर लय जण म्हणतो ते करून दे योगिताला, तर ठीक आहे मनावर घेतलं मी. आणि व्हिडिओमध्ये बघत राहा पुढे तुम्हाला दिसेलच. आता आलंय अंतिम टप्प्यात आलंय आता.
चलो चलो, नया कुछ तो चल रहा है,
हां
नया नया कुछ तो
काय नवीन
हाय. आता सांगा तुमच्याच मुखातनं, तरी पण दाखवा की.
सांगायचं नाही आता, लगे लगे सांगायचं नाही. प्लेटचा आम्ही काढा लागला साईडचं होय, ही झाल्यावर सांगायचं असते.
हां असंच ते
हां काय करते लोकाला फक्त कळणार प्लेटचं काय करायला लागली ती, पण कशासाठी चालले
करा लागलं. प्लेट काय सुटत नाही आपल्यापासून. <laughs> होय, सुरुवातीचं घर प्लेटात.
बघू. आता काम चालू केलंय काय बघू, हळूहळू हळू दाखवू काय तर आहे पण नवीन नवीन.
हां काय तर आहे पण नवीन नवीन तुमच्यासाठी.
हां थोडी थोडी चालू आहे होय. काम चालू केलंय कशा आपल्या नवीन काहीतरी करायला लागलो आपण, त्याचं काम चालू केलंय का
नवीन नवीन देत राहिलं पाहिजे काय तर काय तर पब्लिकला.
मग काय तर.
नाही का मग लावते चल. तर एक साईड नाही गेल्याशिवाय पडलं निघत नाही म्हणलं. माग.
उचकलं की सगळं.
मग
हा एकदम खटाखट उचकलं ना, डांब बिम सगळं काढून टाकलं बघ.
खटाखट मोकळं मोकळं दिसायला.
काय केली फोडाफोडी? हा
मामाला नाही तर कधी.
येऊन गेलं. काय फोडाफोडी चालू आहे का
मामा काम घेणार आहे ते.
शिवानी? काय काय शिवानी
कुठं
उसको पता है, वो बोलेंगे वीडियो में, मत पूछो उसको बार बार.
कुठं काम आहे?
दिल्लीला
कुठं काम देणार आहे?
पप्पा, ही शर्टला ना बुवा.
माझ्यासारखा.
बाकी पण टाकू.
खुशा, काय करते ती ग?
घर.
इकडे बघून सांग माझ्याकडं. हां, घर कशाला तुला?
नाही.
मग?
मांडाला.
मांजराला? <laughs> तुला आणि दीदीला करायला आपण कोणाला?
मला दीदी आहे दोन.
नाही, तुम्हाला दोघींना एकच ग. तुम्ही दोघी असं राहायचं एका एका घरातच ग, का नाही?
का?
का म्हणजे तुम्ही लय कालवा करता म्हणून तुम्हाला दोघींना एक सेपरेट दिले घर करून ग, का नाही?
हाता.
तुम्ही इथं दोघींना राहायचा.
का?
अगं अगं, ते तोडू नको इकडे. हो, तोडलं का हातातलं? गाडीच्या आपल्या.
दीदीच्या.
दीदीच्या नाही, आपल्या गाडीतली का. काय झालं? तुझ्या पळाली येड रताळ.
धुळा येते.
धुरळा नाही येत.
हा. येते की.
नाही येत का?
येते. ही काय कधी नाव? काय करायला?
झालं की एकदा सिमेंट भर लागली त्याला. हा.
झालं. आणि बटणं लावायची एक.
बाहेर ना बघायचं.
इकडे बाळा डोळ्यात जा.
हा, इथं बरोबर किती इथं.
हं.
हा.
कसलं मोठं आहे म्हणलं.
मग पत्र आता टाकायचं तर मला पत्र घ्यायला नको का अशा मोठ्या मोठ्या फॅक्टरीतनं? हा, कसलं मोठं आहे इथून तिथून लांबार बघ की मशीन पत्र काढायला.
तुम्ही म्हणताय तुझ्या
हा, जाते का, बसते का?